नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे अर्धा किलोचा चॉकलेट फ्लेवरचा केक. तर या केकची ऑर्डर मला आज सकाळीच आली होती आणि मला हा केक दुपारपर्यंत रेडी करून द्यायचा होता. तर चला मग वेळ न लावता लगेचच सुरुवात करूया. यासाठी मी पहिल्यांदा गनाश बनवून घेणार आहे. तर बघा, यासाठी तर यासाठी मी पन्नास ग्रॅम चॉकलेट घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याचं गनाश बनवून घेतलेलं आहे. तर हे तीन याच्यामध्ये मी डिवाईड केलेलं आहे. तर पहिल्यांदा हे चॉकलेट गनाश बनवून घेतलेलं आहे ते मी गाळून घेणार आहे. तर हे आपल्याला केकवरती पोर करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी गाळणीच्या साहाय्याने हे गाळून घेणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये कोठेही छोटे छोटे पीस राहणार नाहीत. तर एकदम स्मूथली आपलं गनाश रेडी होऊन जाईल. याच्यानंतर हे चॉकलेट थोडं क्रश करून घेतलेलं आहे आणि जे उरलेलं गनाश आहे ते आपण केकच्या लेयरवरती टाकून घेणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. यासाठी बघा, हा जो मी केक स्पॉन्ज रेडी केलेला आहे तो अर्धा किलोचा आहे. तर मी दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हा केक स्पॉन्ज रेडी केला होता. आता याच्या आपण तीन लेयर्स कट करून घेऊया. तर छान अशा तीन लेयर्स कट करून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला मी वरची जी लेअर आहे ती काढून घेणार आहे. तर छान अशा आपल्याला तीन लेयर्स करून घ्यायच्या आहेत. तर या केकची प्राईससुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. तर बघा, तीन लेयर्स आपण करून घेतलेले आहेत. तर आता आपण फर्स्ट लेअर ठेवून घेऊया आणि याला छान असं शुगर सिरप आपल्याला करून घ्यायचं आहे. तर यासाठी मी पाणी आणि साखर घेतलेली आहे, यापासूनच शुगर सिरप रेडी केलेला आहे. तुम्ही याच्यात छान फ्लेवरसाठी चॉकलेट इसेन्ससुद्धा टाकू शकता. यासाठी जी मी क्रीम घेतलेली आहे तीसुद्धा आपण दीडशे ग्रॅमच घ्यायची आहे. तर अर्ध्या किलोच्या केकला एवढी क्रीम पुरेशी होते. यानंतर जे चॉकलेट गनाश मी घेतलेलं होतं ते याच्यावरती फिलिंगसाठी वापरलेलं आहे. आणि तुम्हाला मी सुरुवातीला दाखवलं होतं मी तीन पार्टमध्ये गनाश रेडी केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे गनाश टाकून घेतलेलं आहे आणि चॉकलेटचे क्रशसुद्धा मी याच्यावरती टाकून घेतलेले आहेत. आणखी टेस्ट वाढवण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये चेरीसुद्धा ॲड करू शकता किंवा चोको चिप्ससुद्धा टाकू शकता. तर बघा, सेकंड लेअर झालेली आहे, यालासुद्धा छान असं मी कोटिंग करून घेणार आहे. तर ज्या कस्टमरला मी हा केक दिला होता त्यांनासुद्धा हा केक खूप आवडला आणि मला यामुळे सेकंड ऑर्डरसुद्धा लगेच मिळाली. तर बघा, छान असं चॉकलेट क्रश करून टाकल्यामुळे केक खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. आता ही लास्ट लेअर आहे, यालासुद्धा छान असं आपण क्रमकोट करून घेणार आहोत. तर बघा, हे क्रमकोट करून झाल्यानंतर मी हा केक अर्धा तास तरी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता आणि नंतर याला मी फायनल आयसिंग करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी स्क्रॅपरच्या मदतीने याला आयसिंग करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असं आयसिंग आपलं होणार आहे. आणि याला जास्त क्लीन नाही केले तरी चालेल, कारण आपण याच्यावरती गनाश टाकून घेणार आहोत. तर हे आपलं केक रेडी झालेलं आहे. यानंतर मी हा केक एक तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता आणि नंतर याच्यावरती आपण आता जे चॉकलेट गनाश मी गाळून घेतलं होतं ते मी आता याच्यावरती टाकून घेणार आहे. तर हे गनाश मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेलं आहे आणि पायपिंग बॅगला छोटासा कट दिलेला आहे. आणि नंतर जो मी सुरी घेतलेली आहे तीसुद्धा गरम पाण्यामध्ये डीप करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला गनाश व्यवस्थित स्प्रेड करता येईल. तर बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण गनाश टाकून घेणार आहोत. पायपिंग बॅगमध्ये गनाश घेतल्यामुळं आपल्याला परफेक्ट प्रमाणात असं गनाश यूज करता येतं. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर बघा, हा मी गरम पाण्यामध्ये स्पॅच्युला डीप केला होता आणि नंतर अशा पद्धतीने याला आपण छान असं एकसारखं क्लीन करून घेणार आहोत. तुम्हीसुद्धा ही ट्रिक यूज केली तर तुमच्या स्पॅच्युल्याला अजिबात गनाश चिकटणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी याला थोडा सोल पद्धतीने डिझाईन करून घेणार आहे, जेणेकरून आपलं गनाश दिसतानासुद्धा शायनी दिसेल आणि एक डिझाईनसुद्धा तयार होईल. आणि नंतर शेवटी आपण खालच्या बॉर्डरला स्क्रॅपरच्या मदतीने अशा पद्धतीने हलक्या हाताने याला व्यवस्थित एकसारखं लावून घ्यायचं आहे. तर मी याला लावून घेते. तर बघा, अशा पद्धतीने माझं हे परफेक्ट असं गनाश टाकून झालेलं आहे. नंतर मी काही चॉकलेट क्रश करून घेतलं होतं, छोटी जी खिसणी असते त्यानं हे किसून घेतलं होतं आणि आपण हे आता केकच्या खालच्या बॉर्डरला पूर्ण कवर करून घेणार आहोत. तर ज्या कस्टमरने हा केक बनवण्यासाठी सांगितला होता त्याचा फोटोसुद्धा मला पाठवला होता, त्यामुळे मला त्याच पद्धतीने हा केक रेडी करायचा होता. तर तुम्हीसुद्धा मला नक्की सांगा की हा केक त्याच पद्धतीने रेडी झालेला आहे की नाही. तर बघा, अशा पद्धतीने पूर्ण बॉर्डर आपण चॉकलेट क्रशने पूर्ण कवर करून घेणार आहोत. फक्त खालच्या साईडलाच टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मी काही चॉकलेट मोल्डमध्ये अशा पद्धतीने चॉकलेट्स तयार करून घेतले होते, ते आपण डेकोरेशनसाठी वापरणार आहोत.
आणि आपल्याला दोन ओरिओची बिस्किट पण लागणार आहेत. तर बघा, अशा पद्धतीचा मला हा केक रेडी करायचा होता. तर यामध्ये आपल्याला ओरिओ बिस्किटसुद्धा लावून घ्यायचे आहेत. तर मी आता याला हे लावून घेणार आहे. त्याआधी आपण जे ओरिओ बिस्किट दोन घेतले होते याला मी अशा पद्धतीने गोल्डन स्प्रे करून घ्यायचा आहे, जेणेकरून याला शाईन छान येईल. तर तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने याला लावून घेणार आहे. वरती केकचं जास्त डेकोरेशन नव्हतं, तर अशा पद्धतीने मला फोटो पाठवला होता त्याच पद्धतीने मीही बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हलक्या हातानेच मी हे सर्व व्यवस्थित अलगद लावून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असा केक आपला रेडी होणार आहे. तर बघा, हे माझं सर्व लावून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आता जे चॉकलेट आपण किसणीने किसून घेतलं होतं ते सुद्धा याच्या साईडला आपण टाकून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या केकला खूप छान असा लुक येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हा जवळपास माझा हा केक आता रेडी झालेला आहे. आणि याच्यासाठी मी जे मी जो टॅग वापरणार आहे तो हा आहे. तो मला तीस रुपयाला मिळालेला होता. जर कस्टमर म्हणला तरच मी अशा पद्धतीचे टॅग वापरते, नाहीतर माझे छोटे छोटेच टॅग असतात. तर बघा, अशा पद्धतीने हा केक माझा रेडी झालेला आहे. तर शेवटी ज्याचा बर्थडे होता त्याचंसुद्धा मी नाव टाकून घेतलेलं आहे. त्यासाठी व्हाईट कंपाऊंड चॉकलेट मी मेल्ट करून हे नाव रेडी केलं होतं. अशा पद्धतीने माझ्या या केकचा फायनल लुक आहे. आणि हा केक मी दोनशे ऐंशी रुपयाला सेल केलेला आहे. तर तुम्हाला माझा केक कसा वाटला, चांगला वाटला असला तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब ते पण एक करून टाका. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी घेत येऊन राहणार आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.